Aapla Sarkar या पोर्टल संदर्भात दिरंगाई जर केली तर दंड आकारला जाणार आहे. विभाग प्रमुखांना दर दिवशी 1000 रुपयांचा दंड आकारला जाईल अशी सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेली आहे. सेवा द्यायला दिरंगाई करू नका असंही त्यांनी म्हटलेलं आहे, कारण सेवा देत असताना दिरंगाई झाल्याच्या अनेक तक्रारी मुख्यमंत्र्यांच्या कानावर आल्यानंतर त्यांनी हा इशारा दिलाय. सर्वसामान्य नागरिकांना शासकीय सेवा बसल्या जागी पुरवण्यासाठी सरकारी कार्यालयामधील येण्याच्या अडचणींच्या तक्रारी करण्यासाठी सरकारनं Aapla Sarkar Portal आणि मोबाईल ॲप ही सेवा सुरू केली आहे. अनेकदा या पोर्टलवरून सेवा उपलब्ध करताना किंवा तक्रारीचा निपटारा करताना प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून दिरंगाई केली जात होती आणि ही तक्रार मुख्यमंत्र्यांना कळल्यानंतर त्यांनी आपले सरकार पोर्टलवर अधिसूचित सेवा उपलब्ध करायला दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांना दर दिवशी 1000 रुपयांचा दंड आकारला जाईल असे निर्देश दिलेले आहेत.
Zee 24 Taas.